राम राम विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही पाहिलाय पहिला नियम. आता हा नियम लक्षात घ्या. काय नियम आहे? शब्दात दीर्घ अक्षर आल्यास, जर शब्दात कोठेही दीर्घ, आता दीर्घ म्हणजे काय तर आ, दीर्घ ई, दीर्घ उ, ए, ऐ, ओ, औ या स्वराने जर एखाद्या अक्षराचा शेवट झालेला असेल शब्दात कुठेही, तर त्याच्या आधीच्या अक्षराला जर वेलांटी आली तो पहिली द्या. म्हणजे कसं, पितांबरी या ठिकाणी आने शेवट झाला म्हणजे दीर्घ आहे, म्हणून त्याच्या आधीच्या अक्षराला वेलांटी कोणती द्यायची आहे? पहिली वेलांटी. मितेश शब्दामध्ये कुठेही असो, जर एखादे अक्षर दीर्घ आले तर त्याच्या आधीच्या अक्षराला वेलांटी कोणती द्यायची आहे? पहिली. किडा, आ, पहा किडा. त्यानंतर वालय म्हणून इथं नीला पहिली वेलांटी. दिवा. अशा पद्धतीने जर तुम्हाला नवनवीन माहिती हवी असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.